पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
या मतदारसंघासाठी केलं काय, हा प्रश्न आहे. आज तुम्ही कित्येक वर्ष राजकारणात आहे, याच मतदारसंघातून आपणही दोन वेळा, दोन का तीन वेळा निवडून दिलं होतं, तीन वेळा तीन वेळा निवडून दिलं होतं. या देशाचं सर्वोच्च पद भोगलं, राज्याचं सर्वोच्च पद भोगलं, पण आपल्याला पंढरपूर मंगळवेढ्याला बाकीचं जाऊ द्या, सोलापूरला काय मिळालं हे परत बघू आपण, परंतु आपल्या मतदारसंघाला काय मिळालं हे आपण या यापुढे बघितलं पाहिजे. मिळालं असेल कुठल्या तर गावाला पाच दहा लाखाचा फंड, एखादा डीपी कुठलं तर त्यावेळच्या काळात मिळाला असणार आहे, एक मोटर मिळाले. काय विकास झाला? मी सांगतो, त्यांनी विकास खऱ्या अर्थानं चांगला केला. कसा विकास केला? खरंच विकास केला त्यांनी. या मंगळवेढ्याच्या एम I D C मध्ये त्यांच्या जावयाला त्यांच्या जावयाला सोलर युनिट द्यायचं होतं, त्यांचा जावई होता. आता ते जे आज आपल्याला सांगायला आलेत, अहो या मंगळवेढ्याच्या कडेची जमीन म्हणजे इथले आपण महादेवाच्या देवळापासून समोरचे एकशे अठरा एकर जमीन आहे, त्यांच्या जावयाला सोलर द्यायचं होतं म्हणून आपल्या एम I D सीतले, जगात कुठंच एम I D C मध्ये सोलर नाही, जगात नाही, परंतु हे ह्यांच्या पदाचा वापर करून एकशे अठरा एकर जमीन.